लोकलच्या दारातच महिला प्रवाशांची हाणामारी, धावत्या लोकलमध्ये घडला प्रकार, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. अमरावती महानगरपालिकेत आयुक्त तथा प्रशासकपदी सौम्या शर्मा चांगड गुरुवार दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी रुजू झाल्या. महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांची भेट घेऊन त्यांनी महानगरपालिका आयुक्त या पदाचा पदभार स्वीकारला. महापालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा या प्रथम दिल्लीत सेवा, त्यानंतर महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात देगलूरमध्ये कार्यरत होत्या. तसेच जिल्हा परिषद नागपूर आणि स्मार्ट सिटी नागपूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्या पदावर कार्यरत होत्या. विभाग प्रमुखांच्या बैठकीत माजी आयुक्त सचिन कलंत्रे यांनी आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. कायद्याच्या चाकोरीत राहून नागरिकांच्या समस्या, लोकप्रतिनिधींचे प्रश्न गतिमान पद्धतीने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. मुख्यमंत्री मंत्री जिल्ह्यात येतात तेव्हा त्यांनी जिल्ह्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, दरवेळी ते खाली हाताने येतात असे एकनाथ खडसे यांनी सांगितले आहे.
देवेंद्रजी या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आले त्या त्या वेळेस ते येऊन खाली हाताने आम्हाला परत जावं लागलं. आमच्या जिल्ह्यासाठी काहीही माननीय मुख्यमंत्री आल्यानंतर पदरामध्ये पडलं नाही.
मुख्यमंत्री दुसऱ्यांवर टीका करतात, महाराष्ट्रातील जनतेचे दुःख ते समजतात का, अशी टीका प्रियंका चतुर्वेदी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे.
देवेंद्र फडणवीस जो अहंकार से इतने भरे हुए हैं, जनता की क्या दिक्कतें हैं उसकी कोई चर्चा नहीं करेगा. आए दिन पुल गिरा, किसी ने उनसे पूछा पुल के बारे में? वो दूसरों के ऊपर टीका टिप्पणी करते हैं, महाराष्ट्र की जनता का दुख दर्द समझ रहे हैं? आज इतने महाराष्ट्र के लोग उस एयरक्राफ्ट में थे जो मारे गए, जो क्रू था महाराष्ट्र का था, क्या उन्होंने एक शब्द जताया? क्या क्या हमारे मुख्यमंत्री उनके घरों पे संवेदना व्यक्त की? उन्हें से कहिए राजनीति कम करें, महाराष्ट्र की जनता ने उनको जिम्मेदारी दी है, वो जिम्मेदारी निभाएं.
आषाढी वारीनिमित्त लाखो वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी पायी पंढरपूरला जात असतात. बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक अनोखा सामाजिक उपक्रम राबविला जात आहे. वारकऱ्यांसाठी अखंड अन्नदान आणि प्राथमिक उपचार केंद्र उभारण्यात आले असून आज प्राथमिक उपचार केंद्र आणि भोजन व्यवस्थेच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी भेट दिली. यावेळी वारकऱ्यांचा उत्साह पाहून ते देखील विठुनामाचा गजर करत दिंडीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी पंढरपुराकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचं स्वागत देखील केलं.
चोपडा तालुक्यातील यावर्षी मे महिन्यापासूनच मान्सून पूर्व पाऊस सुरू झाला असून त्यानंतर सध्या मान्सूनचा पाऊस सुरू आहे. तालुक्यात मे महिन्यात बागायत कापसाची लागवड झालेली आहे. तो कापूस आता शेतात चांगला ढोलू लागला आहे. तसेच मान्सूनचा पाऊस सुरू झाल्याने मक्याचे क्षेत्र देखील तालुक्यात मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. तालुक्यात दोन दिवसापासून पाऊस सुरू असल्याने शेतात लागवड केलेला मका, मूग, तूर, कापूस या पिकांना फायदाच होत आहे. चोपडा तालुका म्हटलं की कापूस लागवडीला शेतकरी मोठ्या प्रमाणावर पसंती द्यायचे, परंतु गेल्या काही वर्षापासून कापसाला भाव येत नसल्याने व बियाणे, रासायनिक खत, फवारणी यांचे भाव गगनाला भिडले होते, परंतु कापसाचा भाव मात्र वाढला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी कापूस लागवडीकडे दुर्लक्ष केले असून त्यापेक्षा मक्याचे क्षेत्र कमी खर्चात चांगलं पीक व भाव चांगला मिळतो, त्यामुळे मका पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे.
पूर्ण मका.
हा पूर्ण मका आहे.
आधी काय लावत होते?
कापूस लावला होता पै आधी, पण आता काय कापूस येत नाही.
हां.
आता आता मका चांगला आहे.
मग क काप या वर्षी मकाचं क्षेत्र वाढलेलं आहे.
हो, वाढलेलं आहे.
कशामुळे?
ते कसं आहे, कापूस कापूसमध्ये कसं आहे, ते बोनाडी पडून जाते, त्याच्यामुळे लोकांनी आता डायरेक्ट मका लावणं सुरू केलेलं आहे.
हं. आणि.
सतरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेची शाळा सोडली असून गेल्या चार वर्षातील धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. विद्यार्थी पटसंख्या वाढीचे शिक्षण विभागाचे प्रयत्न केवळ कागदोपत्रीच राहिले असून पटसंख्या घटली म्हणून बुलढाण्यात शिक्षकांवर निलंबाची कारवाई करण्यात आली आहे. अमरावतीतही बुलढाणा पॅटर्न राबविण्याची मागणी करण्यात येत आहे.
चोवीस ते चोवीस पंचवीसच्या जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्येचा आम्ही आढावा घेतला. त्याच्यामध्ये सतरा हजार आठशे चौतीस विद्यार्थी संख्या कमी झाल्याची दिसून आलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं दोन ते तीन कारणं आम्हाला दिसून येतात. त्याच्यामध्ये एक तर जनन दर कमी होणे हा एक आहे, दुसरा पा पालकांचा इंग्रजी माध्यमाच्या शाळाकडे असलेला ओढा हा एक आहे. तर या दोन कारणांचा विचार करता शासनानं यावर्षी अतिशय महत्त्वाकांक्षी आणि धाडसी निर्णय घेऊन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीनुसार इयत्ता पहिलीपासून सी बी एस सीचा कार्यक्रम अभ्यासक्रम जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. तसेच शिक्षकांना प्रशिक्षण दिलेलं आहे, पाठ्यपुस्तकं तयार झालेली आहेत. तर या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील पालकांना त्यांच्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची सुविधा शासनानं आता उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना असेल, पाठ्यपुस्तक वाटप योजना असेल आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शासनाच्या राजीव गांधी विद्यार्थी अपघात अनुग्रह अनुदान योजना असेल, या सर्व योजना विद्यार्थ्यांना देऊन जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी यावं आणि त्यांनी दर्जेदार शिक्षण घ्यावं यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या संकल्पनेतून चला अमरावती खेळूया स्पे spell bee spelling bee contest आणि त्याचबरोबर विद्यार्थी व्यक्ती व्यक्तिमत्व विकासाचे एकूण आठ उपक्रम असे आम्ही उपक्रम यावर्षी राबवत आहोत आणि जिल्हा परिषद शाळांमधून चांगला एक दर्जेदार विद्यार्थी घडावा, स्पर्धा परीक्षेला अभिमुख ठरणारा विद्यार्थी घडावा, यासाठी पाचवी आणि आठवी विद्या विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे जादा तासाचं नियोजन आणि त्याची घडी पुस्तिका हे आम्ही आता तयार केलेली आहे. तर या सर्व पार्श्वभूमीचा विचार करता निश्चितच यावर्षी जिल्हा परिषदेच्या शाळेचा लोक शाळेवरील लोकांचा विश्वास वाढेल आणि आमची शाळाही दर्जेदार होईल असा आम्हाला आशावाद आहे.
कल्याण पूर्वेत अल्पवयीन मुलीचं अपहरण, बलात्कार, हत्या प्रकरणात नराधम विशाल गवळी व त्यांची पत्नी साक्षी गवळी या दोघांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याने काही महिन्यांपूर्वीच कारागृहात फाशी घेत आत्महत्या केली. या प्रकरणी सभागृहात असलेली विशाल याची पत्नी ही जेलमध्ये होती. तिने न्यायालयाकडे जामिनासाठी अर्ज केला होता. सोळा जून रोजी या गुन्ह्यातील पुरावे नष्ट करण्यासाठी मदत करणाऱ्या त्याच्या पत्नी साक्षी गवळी हिचा कल्याण न्यायालयाने दहा हजार रुपयांचा वैयक्तिक जात मुचलक्यावर सुटका केली. यावर कल्याण पूर्वेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त केली. भाजपाच्या तिकिटावर उमेदवारी लढवलेल्या उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील नेमू नका अशी मागणी केली होती. आरोपी विशाल गवळी हा भाजप माजी आमदार गणपत गायकवाड यांचा समर्थक होता, म्हणून मी विरोध केला होता. उज्ज्वल निकम यांनी साक्षी गवळी हिच्या जामीन अर्जावर सुनावणी होत असताना ठामपणे भूमिका मांडणे गरजेचे होते. विशाल गवळीने आत्महत्या केली नसती तर तो देखील सुटला असता. ज्या पद्धतीने तिने जामीन मंजूर करून दिलाय ते सगळं संशयास्पद आहे. या प्रकरणी चौकशी समितीने नेमून न्याय दिला पाहिजे अशी मागणी यावेळेस करण्यात येत आहे.
सर्वप्रथम मी पहिल्यांदा विरोध केला होता की उज्ज्वल निकम हा वकील सरकारी वकील म्हणून नेमू नका, कारण की त्याने भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढलेली आहे. आणि विशाल गवळी हा जो नराधम आहे, गणपत गायकवाड यांचा कट्टर समर्थक होता, याचे पुरावेसुद्धा मी जनतेसमोर आणले होते. आज जर विशाल गवळीने जर फास घेऊन आत्महत्या नसती केली तो सुद्धा या केसमधून फाशीमुक्तच झाला असता, कारण की ज्या पद पद्धतीने तिला जामीन मिळवून दिलेला आहे हे सगळं संशयास्पद आहे. माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी S I T C B I नेमावी, जेणेकरून चौकशी झाली पाहिजे, कारण की कुठेतरी त्या मुलीला मुलीवरती अजूनही न्याय होतोय, अन्याय होतोय हे याच्यातून सार्थक दिसून येते. या कल्याण पूर्वेच्या वतीने मी निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशा घटनांना वाचा बसण्यासाठी ही लवकरात लवकर याच्यावरती चौकशी करण्यात यावी आणि दोषींवरती कडक शासन झालं पाहिजे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याचे काम सुरू झाले असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय नेत्यांनी देखील तयारी सुरू केली आहे. मुंबई पॅनल पद्धत नाही तर इतर पालिकेतील पॅनल पद्धत निवडून का घेत आहेत असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाले आहेत. आमच्यावर हा अन्याय का करताय असा सवाल उपस्थित करीत पॅनल पद्धतीला विरोध दर्शवला जात आहे. पद्धतीने नव्या रचनेत पन्नास हजार मतदारांचा एक प्रभाग असेल तर चार नगरसेवकांचे पॅनल असलेले एकोणतीस तर तीन नगरसेवकांचे पॅनल असलेले दोन अशा एकतीस प्रभागांची रचना करण्याचे काम सुरू केले आहे. दरम्यान आता यालाच शिवसेना ठाकरे गटाने आणि काँग्रेसने विरोध केला आहे. मुंबई महापालिकेतील सिंगल वॉर्ड पद्धत तर मग केडीएमसी पॅनल पद्धत का असा सवाल उपस्थित करत सर्व महापालिका सारखेच नियम ठेवा शिवसेना ठाकरे गटाने मागणी केली आहे. तर काँग्रेसने प्रभाग रचनेबाबत हरकत घेतल्यामुळे आयुक्तांना पत्र दिले आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक आजपर्यंत कधीही पॅनल सिस्टीमप्रमाणे झालेली नाही. जेव्हा जेव्हा पॅनल सिस्टीम झाली त्याला विरोध झाला, कोर्टात काही लोक गेले आणि त्याच्यानंतर कल्याण डोंबिवलीची निवडणूक आजपर्यंत पॅनल सिस्टीममध्ये झालेली नाही. मुंबई महानगरपालिकेमध्ये विदाऊट पॅनल सिंगल वॉर्डप्रमाणे निवडणूक होते. ज्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला सवलतीचं वाटतं त्या ठिकाणी पॅनल सिस्टीम आणि जिथे सवलतीचं वाटत नाही तिथे सिंगल वॉर्डप्रमाणे निवडणुका घेतल्या जातात. माझं तर म्हणणं आहे की सरकारने ह्या निवडणुका एक सिस्टीमनी घ्यायला पाहिजे. जर पॅनल सिस्टीम असेल तर ती सगळ्या महापालिकांमध्ये पॅनल सिस्टीम पाहिजे आणि जर सिंगल वॉर्ड असेल तर ती सगळ्या महापालिकांमध्ये सिंगल वॉर्ड सिस्टीम पाहिजे. या दु दुटप्पी भूमिका घ्यायला नको, कारण B P M C act ज्या ॲक्टप्रमाणे महापालिका चालतात त्या नवी त्या मुंबई महापालिकेची निवडणूक तुम्ही सिंगल वॉर्डप्रमाणे घेताय आणि बाकीच्या महापालिकांची तुम्ही पॅनल सिस्टीम करताय. ही पद्धत योग्य नाही आणि याला आम्ही आमचा ठाम विरोध आहे.
अमरावती जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या द्वितीय वर्षाची तयारी सुरू झाली असून सुपर हॉस्पिटलच्या मागील बाजूस असलेल्या प्री फेक बॅरेकमधून द्वितीय वर्षासाठी आवश्यक इमारतीच्या अनुषंगाने दुरुस्ती करण्यात येणार आहे. यासाठी अधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह या बॅरेकची पाहणी केली. या ठिकाणी एम बी बी एसच्या व द्वितीय वर्षासाठी मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी, फार्माकोलॉजी आणि फॉरेन्सिक मेडिसिन हे चार विभागाच्या अनुषंगाने किरकोळ दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येणार आहे. याकरिता शासनाच्या वतीने चौदा फेब्रुवारी रोजी किरकोळ दुरुस्तीसाठी एक कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या निमित्ताने पाहणी करून आवश्यक चार विभाग कसे राहतील याची पाहणी करण्यात आली आहे.
एका महिन्याच्या कालावधीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला हे काम पूर्ण करावे लागणार आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले यांनी दिली आहे.
आजचा जो विषय होता, पाहणी जी आम्ही करत होतो, तो आपल्याला सेकंड एम बी बी एस म्हणजे द्वितीय वर्षासाठी जागा मिळालेली आहे आमच्या व्याख्यान कक्षाच्या समोरील बॅरेक्समध्ये. तिथे आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म मदतीने तिथे आपण एक चार डिपार्टमेंट जे की द्वितीय वर्षासाठी लागतात त्या डिपार्टमेंटची पूर्ण मॅपिंग वगैरे केलेलं आहे. त्याची तयारी सुरू झालेली आहे. एका महिन्यामध्ये ते तयार होतं. बॅरेक्समध्येच तर प्लॅनिंग केलं आहे ना आपण.
हो, म्हणजे सगळे ना हं.
छोटे छोटे तीन आणि इकडचं मोठंवालं आहे, मोठा आहे त्यांना डिवाईड करून त्याच्यात प्रॅक्टिकल हॉल होतील.
तीन. की तो जो शंभर खाटांचा आहे एखादा.
इकडे डेमॉन्स्ट्रेशन रूम, डेमॉन्स्ट्रेशन रूम म्हणजे लेक्चर हॉलसारखे असते.